तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणार त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबात न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आजच्या भागामध्ये आपण आता पाहतो की गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणायची असते आणि या गोष्टीचं मंजिरीला खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं, कारण मंजिरीला कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये सहभागी होता येणार नसतं. त्यामुळे आता तिला वाटत असतं की जर घरामध्ये गणपतीची मूर्ती आणली तर घरातले सगळे सदस्य मला गणपती उत्सवात सामील व्हायला लावणार आणि इतके वर्ष मी हे सगळं स्वतःहून करत आलेली आहे आणि यावेळेस जर अचानक मी हे सगळं करण्यासाठी नकार दिला तर अर्थात सगळ्यांनाच माझ्यावरती संशय येईल आणि ते माझ्यासाठी चुकीचं ठरेल. मग आता मला काहीतरी करावं तर लागेलच, पण काय करू असा विचार आता ती करत असते, पण तिला काही सुचत नसतं. मग ती आता मार्जरीला विचारते, मार्जरी मला काहीतरी पर्याय सांग, आता या सगळ्यातून मला बाहेर कसं पडता येईल, कसं हे सगळं टाळू मी? त्याबरोबर मार्जरी तिला म्हणते, हे बघ मंजिरी, तुलाच काहीतरी तोडगा काढावा लागेल, मी तर तुला काहीही सांगू शकत नाही, फक्त एवढंच सांगते की तू गणपतीपासून लांब राहा. हे बघ, गणपती ही खूप पवित्र दैवत आहे आणि जर तू तिला स्पर्श केलास तर मग मात्र गणपतीची मूर्ती जी आहे ती तुला भावणार नाही आणि काहीतरी तुझ्याबरोबर वाईट घडेल, त्यामुळे तू त्या मूर्तीपासून लांब राहशील तितकं तुझ्यासाठी चांगलं ठरेल. त्यावर मंजिरी म्हणते, लांब राहायचं हे तर मला कळलं, पण लांब नेमकी राहू तरी कशी, कारण सगळेच जण आता मला त्या मूर्तीच्या जवळ जायला लावणारच. मग आता ती म्हणते, बरं ठीक आहे, काय करायचं ते मी बघते, मार्जरी तू मला कसलंही सहकार्य करत नाहीस. मार्जरी म्हणत असते, हे बघ मंजिरी, माझं काम फक्त एवढं आहे, तुला मार्ग दाखवायचं, काय करायचं हे तुझं तूच ठरवायचं, मी फक्त तुला मदत करते, कळलं ना तुला? त्यावर लगेचच ती म्हणायला लागते, पण मार्जरी तू हे विसरू नकोस, माझ्यामुळेच तू सुद्धा चिरतरुण होणार आहेस, मी तुला मदत करणार आहे चिरतरुण व्हायला, तू प्रत्येक वेळेस तू माझी मदत करतेस असं म्हणू नकोस, कारण मी सुद्धा तुझी मदत करतेच आहे. त्याबरोबर लगेचच आता मार्जरी म्हणायला लागते, मंजिरी हा वेळ आपल्यामध्ये वाद घालत बसण्याची नाही, तर ही वेळ आहे ती म्हणजे आपल्या दोघींना एकीने सगळं काही व्यवस्थित बघून करायची, त्यामुळे तू उगाचच्या उगाच माझ्याशी वाद घालण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा ह्या आलेल्या संकटाला कसं सामोरं जाता येईल याच्यावरती विचार कर. त्याबरोबर ती म्हणत असते, हो मी त्याचा विचार करतेच आहे, तुझ्याकडून काही होऊ शकेल अशी आशाच बाळगणं माझं चुकीचं होतं, असो. त्याबरोबर लगेचच आता इथे ती विचार करायला लागते की काय मला करता येईल, काय मला करता येईल, काहीही करून मला गणपतीमध्ये सहभागी व्हायचं नाहीये, मी एक काम करते, कुठेतरी निघून जाते, पण नाही, जर मी कुठे अशी अचानक निघून गेले तर नंतर परत आल्यावर घरातले सगळे मला खूप प्रश्न विचारतील आणि आता त्यांच्यामध्ये ती अतिशहाणी मीरा आहे, आतापर्यंत सगळ्यांना गंडवणं मला सहज सोपं जात होतं, पण त्या मीरामुळे मला आता खोटंसुद्धा फार बोलता येऊ शकत नाही, काहीतरी करायला हवं. तर आता ती विचार करण्या करण्यामध्येच दुसरा दिवस उगवलेला असतो. आता गणपती बाप्पाची मूर्ती आणायला जाण्यासाठी वेदा ही खूपच एक्सायटेड असते. अथर्व, दादासाहेब, अनन्या ज्यावेळेस मूर्ती आणायला निघतात त्यावेळेस वेदा ही हट्ट पकडते की मलाही तुमच्याबरोबर मूर्ती आणायला यायचं आहे. आता वेदाने हा असा हट्ट पकडल्याबरोबर सगळे एकमेकाकडे बघतात आणि हसतात. वेदा म्हणते, तुम्ही सगळे का हसताय, मलाही यायचं आहे बाप्पाची मूर्ती आणायला. त्यावर आता दादासाहेब वेदाला म्हणतात, अगं वेदा बाळा खूप गर्दी असते. तर आता लगेचच अनन्या म्हणत असते, वेदा मी काय म्हणते, तू एक काम कर ना, बाप्पाची मूर्ती घरी आणली ना आम्ही की मग तुला काय मज्जा करायची आहे तेवढी कर, पण बाळा अगं तिथे खूप गर्दी असते म्हणून तू आमच्याबरोबर आता येऊ नकोस. वेदा म्हणते, नाही मला यायचंय. त्यावर आता अनन्या तिला समजावून सांगत असते की हे बघ बाळा, तू तिकडे येशील, जर तुला काही लागलं किंवा सणासुदीच्या दिवशी तू हरवली वगैरेस तर किती महागात पडेल. अगं गणपती आणायला जाताना आमची छोटीशी गौराई आम्ही हरवली मग. त्याबरोबर आता लगेचच दादासाहेब म्हणतात, हो ना, नाहीतर काय. वेदा मी काय म्हणतो, तू घरीच थांब. त्यावर अथर्वसुद्धा म्हणतो, हो ना, आणि तुला माहिती आहे का वेदा, अगं घरी कोण कोण असणार आहे, ती बघ नर्मदा आत्या, मीराई, त्याचबरोबर आजी आणि माया मावशी सगळ्या घरीच थांबणार आहेत. गणपती आणायला फक्त मी, दादासाहेब आणि काका जाणार आहोत, मग आम्हाला जाऊ देत ना. त्याबरोबर वेदा म्हणते, अनन्या आत्तू सुद्धा येणार आहे ना. त्यावर अथर्व म्हणतो, अगं हो अनन्या तू येणार आहे, कारण तिथे पूजा करायला एक कोणीतरी लागेल ना मुलगी, म्हणून मग गणपती बाप्पाला घरी आणलं ना मग तुला काय करायचंय, किती धमाल करायची तेवढी तू कर, पण आता बाळा हट्ट धरू नकोस ना, आम्हाला जाऊ देत बरं सगळ्यांना. वेदा म्हणते नाही. आता वेदा रुसून बसलेली असते की मला घेऊन जात नाही, फक्त एकट्या अनन्या आत्तूलाच का घेऊन जातात. मग दादासाहेब म्हणतात की बरं मग आपण एक काम करूया का, अनन्या आत्तूला सुद्धा तुझ्याबरोबर घरी ठेवूया, मग तर झालं, मग आम्ही फक्त जातो आणि मूर्ती घेऊन येतो. दादासाहेब अनन्याला इशारा करतात, अनन्या नंतर तू मागून गुपचूप ये. त्यावर अनन्या म्हणते, हो चालेल, मी सुद्धा घरी थांबते. त्यावर वेदा तरीही तयार नसते. दादासाहेब म्हणतात, वेदा अगं बाळा खूप गर्दी असते तिकडे, तुला जर काही लागलं किंवा तू हरवलीस तर मग आम्ही काय करणार बरं, म्हणून म्हणतोय नको येऊस ना तू, ऐक आमचं राजा. त्यावर वेदा म्हणते, नाही मी नाही हरवणार, हवं तर मी ना बाबाचा हात पकडेन, मी बाबाचा हात सोडून कुठेच नाही जाणार, प्लीज मला यायचंय तुम्हा सगळ्यांबरोबर बाप्पाची मूर्ती आणायला, प्लीज तू तरी सांग ना गं आजी, बाबांना सांग ना मला यायचंय, आई तू तरी बोल ना, बाबांना सांग ना, मला सुद्धा जायचंय त्यांच्याबरोबर. त्याबरोबर आता मंजिरी विचार करते, जाऊ देच ह्या कार्टीला, जर ही गेली तर हिच्याबरोबर मला मीराला सुद्धा पाठवता येईल, आणि जर मीरा सुद्धा गेली तर मला घरात काहीतरी कमीत कमी विचार तरी करायला शांतता मिळेल. मग लगेचच ती म्हणते, अहो जर ती एवढा हट्ट धरतीये तर घेऊन जा ना तिला, तसाही काय फरक पडणार आहे, उलट मी तर म्हणते की तुम्ही मीराला सुद्धा बरोबर घेऊन जा.
आता मीराला सुद्धा बरोबर घेऊन जा असं आईसाहेब म्हणतात. त्याबरोबर लगेचच मीरा ही आईसाहेबांना म्हणायला लागते, मी अहो नाही आईसाहेब नको, मला घेऊन जाऊन काहीच उपयोग होणार नाही, मी जाऊन तिथे काहीच नाही करणार. तुम्हाला तर माहिती आहे ना मी बाप्पाच्या मूर्तीला हात नाही लावणार ते, तुम्हाला माहिती आहे मी रागवली आहे बाप्पावर. त्याबरोबर अथर्व म्हणतो, हो मला मान्य आहे, पण जर वेदाची इच्छा आहे तर वेदासाठी तू इतकंही नाही करणार आहेस का? वेदासाठी तू कमीत कमी आमच्या बरोबर येऊ तर शकतेस ना. आता अथर्व मीराला आमच्याबरोबर येऊ तर शकतेस ना असं मुद्दामच म्हणत असतो, कारण त्याला आता मीराला पुन्हा एकदा बाप्पाची आरती करायला लावायची असते. पण आता मीरा म्हणते, नाही नको, वेदाला घेऊन तुम्ही जा आणि तसंही माझी काहीच गरज नाहीये, अनन्याताई आहेत ना, अनन्याताई करतील सगळं, मग मी कशाला येऊ. त्याबरोबर आता अनन्या म्हणते, अगं वहिनी मी जरी असले तरीसुद्धा तूही असायला हवंसच की, तू शेवटी या घरची सून आहेस. त्याबरोबर अथर्व आणि दादासाहेब म्हणतात, हो बरोबर आहे. त्याबरोबर आता लगेचच मंजिरी म्हणायला लागते, हे बघ मीरा, मला मान्य आहे बाळा, तुझा गणपतीवरती देवावरतीच राग आहे, पण मी काय म्हणते, सणासुदीच्या दिवशी हा असा राग धरणं बरं नाही आणि ते सुद्धा देवावर. मी काय म्हणते, तू आजच्या दिवस या सगळ्यांबरोबर जा, सणाच्या दिवशी घरात आपल्या आनंदाचं वातावरण असेल, सगळेजण सणामध्ये सहभागी होतील आणि तू ह्या घरची सून असून जर सणात सहभागी झाली नाहीस तर वाईट दिसेल बाळा, म्हणून म्हणते तू सुद्धा जा. त्यावर मीरा म्हणते, घरी तयारी. त्याबरोबर लगेचच आता वेदा म्हणत असते, आई सगळी तयारी तर ऑलरेडी तू केली आहेस ना, आणि जर काही थोडंसं काम मागे राहिलं असेल तर त्याच्यासाठी माया मावशी आहे ना. मग मीरा विचार करते आणि म्हणते, बरं बरं ठीक आहे, तुम्ही एवढी सगळी जबरदस्ती करताय तर मी यायला तयार आहे आणि आपण जाऊया मूर्ती आणायला सगळे एकत्र. मग अथर्व म्हणतो, हम्म it's like पिरि स्पिरिट, चला मूर्ती आणायला जाऊ. मग आता अथर्व, मीरा, वेदा, माया हे सगळेच जण मूर्ती आणायला जात असतात. तर लगेचच अनन्या म्हणते, माया तू कुठे येतेस? वेदा आत्ताच म्हणाली ना की तू घरी थांबणार आहेस म्हणून, कळलं नाही का तुला, तू घरीच थांब. त्यावर माया म्हणते, ओ रिअली, नाही मला वाटलं तुम्ही मीराला घेऊन जाताय तर मग मी सुद्धा. त्याबरोबर लगेचच ती म्हणत असते, मीरा वहिनी या घरची सून आहे आणि म्हणून आम्ही तिला घेऊन चाललो, पण तुझा काय संबंध आमच्याबरोबर येण्याचा, तू घरीच थांब हा. त्याबरोबर आता मायाला खूपच जास्त राग आलेला असतो, पण आता ती काहीही बोलू शकत नसते अनन्याला. ती म्हणते, ओके why not, मी घरीच थांबते, उलट घरीसुद्धा काही तयारी वगैरे बाकी असेल तर तीसुद्धा कोणीतरी करायला हवी ना, कोणीतरी घरच्या माणसाने लक्ष द्यायला हवं, नोकरांवरतीच थोडी ना सगळं सोडून चालेल. मग लगेचच अनन्या म्हणते, आमचे नोकरसुद्धा विश्वासू आहेत, आणि ती तिकडनं निघून जाते. त्याबरोबर आता इथे मायाला मात्र खूपच जास्त राग आलेला असतो, पण गप्प राहण्यावाचून तिच्या हातात दुसरा कोणताही पर्याय नसतो, त्यामुळे ती गप्प राहणंच पसंत करते. तर आता इथे नर्मदा आत्या म्हणत असते की मी तर बाप्पाकडे हेच मागेन की ही मीरा पुढच्या वर्षी आमच्या घरात नसू देत तुझ्या आगमनाच्या वेळी. तर आता आपण पाहतो की गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन अथर्व, मीरा, वेदा, सगळेजण घरी आलेले असतात. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया ह्या आवाजाने संपूर्ण रामपुरे कुटुंबियांचं अंगण अगदी न्हावून गेलेलं असतं. इतक्यात लगेचच त्या ठिकाणी मंजिरी आलेली असते. आता मंजिरीला बघून सगळेजण म्हणतात, आई पुढे ये ना. त्याबरोबर मंजिरी ही बाप्पाच्या मूर्तीकडे एकटक बघत असते आणि तिला आता त्रास व्हायला सुरुवात झालेली असते. तिचे हात पाय वाकडे होत चाललेले असतात आणि तिला पुढेही येता येत नसतं. मंजिरी ही स्तब्धपणे तिथेच उभी असते. तर आता घरातल्यांना कळत नसतं की मंजिरीचं नेमकं हे काय चाललंय. पुन्हा एकदा अथर्व, वेदा, त्याचबरोबर अनन्या, मीरा सगळेच जण मंजिरीला म्हणतात, मंजिरी अगं पुढे ये, आई अगं पुढे ये. त्याबरोबर मंजिरी ही काहीच रिप्लाय करत नसते. आता कोणालाच कळत नसतं की मंजिरी नेमकं असं का वागते. आता मंजिरीला चालताच येत नसतं, ही गोष्ट कोणालाच माहीत नसते. तर आता अंबिका म्हणत असते, आई अहो अशा जागेवर का थांबलाय, या ना पुढे, तुम्हीच बाप्पाला ओवाळून आत घ्याल ना, या पुढे. त्याबरोबर आता ती म्हणत असते की मी मी आणि ती आता पळत तिकडनं घरामध्ये निघून जाते. आता मंजिरी ही अशी अचानक पळत घरामध्ये का निघून गेली हा सगळ्यांनाच प्रश्न पडतो. अथर्व म्हणतो, आईला काही होत असेल का, मी बघतो. त्याबरोबर लगेचच आता दादासाहेब म्हणतात, अथर्व अरे तू कसा जाशील, तुझ्या हातामध्ये बाप्पाची मूर्ती आहे. त्याबरोबर आता लगेचच मग अनन्या म्हणते, मी जाते. त्यावर अं लगेचच आता मीरा म्हणते, तुम्ही थांबा अनन्याताई, मी बघते. तर आता इथे मंजिरी ही घरामध्ये आलेली असते आणि तिच्या सरळ ती खोलीत येते आणि खोलीत आल्यावर तिचा वाकडा झालेला हात पाय सगळं ती बघायला लागते. तिला खूप दुखत असतं, मरणाचा त्रास, मरण यातना जवळपास तिला आता होत असतात आणि तिला कळत नसतं की मी काय करू, काय करू, कसा माझा त्रास मी दूर करू. पण तिला त्रास दूर करण्यासाठी काहीच पर्याय नसतो, कारण मार्जरीने तिला आधीच सांगितलेलं असतं की जर तू धार्मिक कार्याच्या जवळ गेलीस तर तुझी ही अशीच अवस्था होणार आहे. तर आता इथे मीरा त्या ठिकाणी पोहोचलेली असते आणि मीरा आता हे सगळं बघते आणि लगेचच ती हाक मारते आणि म्हणायला लागते, आईसाहेब काय होतंय तुम्हाला, आईसाहेब आईसाहेब अहो बोला ना काहीतरी, तुम्ही अशा अचानक खोलीत का निघून आलात, आईसाहेब आईसाहेब तुम्ही गप्प का आहात, आईसाहेब बोला काहीतरी. त्याबरोबर लगेचच आता ती म्हणायला लागते, मी ते मला हां अगं मला ना अचानक अंबिकाची खूप आठवण आली. ह्या घरामध्ये अंबिकाच गणपती बाप्पाचं सगळं अगदी मनापासून करायची. लग्न होऊन ती या घरात आली आणि तेव्हापासून मी सगळी जबाबदारी तिच्यावरती सोपवली. आज अचानक बाप्पाची मूर्ती घरात आली आणि मला अंबिकाची परत आठवण आली. आता अंबिकासुद्धा हे सगळं ऐकत असते आणि तिला खूप बरं वाटत असतं की माझ्या सासूला आजही माझी आठवण येते. ती म्हणत असते, आई आजही मी तुमच्याबरोबर आहेच, फक्त फरक इतकाच आहे की तुम्हाला दिसत नाही आहे, मी तुम्हाला ऐकू येत नाही आहे, पण तुम्ही सगळे मला दिसताय आणि सगळे मला ऐकूसुद्धा येत आहे. तर आता लगेचच ती म्हणायला लागते की आत्तापर्यंत हे सगळं काही तिनेच बघितलं, पण आता माझी अशी इच्छा आहे की यापुढे हे सगळं काही सून म्हणून तू बघावंस. सर्व कारभार आता तू हातात घ्यायला पाहिजेस ना. त्याबरोबर लगेचच आता हे ऐकून मीरा म्हणते, मी काय बोलताय तुम्ही हे आईसाहेब? त्यावर लगेचच ती म्हणते, अगं योग्य तेच बोलते मी. आता तसंही बघ तू, आता मी तुझी कितीही झालं तरी सासू आहे आणि उलट प्रत्येक सुनेला आनंद व्हायला पाहिजे आपल्या सासूने आपल्यावरती एवढी मोठी जबाबदारी स्वीकार दिल्यावरती. त्याबरोबर तू आनंदाने ही जबाबदारी पेलशील, त्यामुळे तू ही जबाबदारी स्वीकारावी अशी माझी असं आता आईसाहेब मीराला सांगतात. त्यावर मीरा म्हणत असते, आईसाहेब पण मी कालच सांगितलं होतं आणि आज सकाळी मी पुन्हा एकदा सांगितलं की मला बाप्पापासून लांब राहावं लागणार आहे, कारण माझा त्याच्यावर राग आहे. त्यावर लगेचच आता मंजिरी म्हणायला लागते की हो गं, मी ऐकलं तुझा बाप्पावरती राग असल्याचं, पण माझ्यासाठी आपल्या वेदासाठी तू एवढं तर करू शकतेस ना. असं नको करूस मीरा, प्लीज ऐक माझं, तू बाप्पाची पूजा स्वतःच्या हाताने कर, कारण जर मी पूजा करायला गेले ना पुढे तर मला सतत अंबिकाची आठवण येत राहील आणि मला त्रास होईल. आता हे सगळं काही बोलणं अंबिका ऐकत असते. मग अंबिका मीराला हाक मारते आणि म्हणत असते, मीरा हे बघ, नाही म्हणू नकोस, होकार दे. आणि तसंही बाप्पाचं कार्य करण्यासाठी कशाला नकार देतेस, उलट कदाचित ही पूजा तुझ्या हातून व्हावी ही बाप्पाचीच इच्छा असेल. आणि तसंही आईसाहेबांनी बघ ना तुझ्यावरती केवढ्या मनापासून विश्वास ठेवलाय, बघ त्यांना खात्री आहे त्यांच्या सुनेवर आणि आता त्यांनी तुला सून म्हणून स्वीकारलंय आणि म्हणूनच त्या तुझ्यावर एवढी मोठी जबाबदारी स्वीक स्वतःहून देत आहेत. तू नकार देऊ नकोस, तू सुद्धा ही जबाबदारी आनंदाने स्वीकार आणि बाप्पाचं स्वागत आपल्या घरामध्ये अगदी धूमधडाक्यात कर. चल स्वतःच्या हाताने पूजा कर, अगं फार विचार नको करूस, होकार दे ना लवकर तू आईसाहेबांना. त्याबरोबर आता मात्र मीरा म्हणत असते, अंबिका ताई अगं. त्यावर अंबिका म्हणते, तूच म्हणतेस ना मला मी तुझ्या ताईसारखी आहे म्हणून, मग असं समज की आता तुझी मोठी ताई तुझ्यासमोर उभी आहे आणि तीच तुला सांगतेय की बाप्पाचं स्वागत तू तुझ्या हातांनी कर. हे बघ मीरा, आता मी तर जिवंत नाही आहे, असूनही मी नसल्यासारखीच आहे, त्यामुळे मला स्वतःहून काहीच करता नाही येते, पण जर तू बाप्पाचं स्वागत केलंस ना तर मी असं समजेन की मीच तुझ्या रूपात जिवंत आहे आणि मीच माझ्या घरामध्ये बाप्पाचं स्वागत करते. त्यामुळे प्लीज नाही म्हणू नकोस आणि बाप्पाचं स्वागत अगदी आनंदाने हसत हसत कर. आता मग मात्र मीराच्या समोर काहीच पर्याय उरलेला नसतो आणि मीरा म्हणते ठीक आहे, आणि आता ती बाप्पाचं स्वागत करायला पुढे येते. सगळेजण विचारतात आईसाहेब, त्यावर मीरा सांगते आईसाहेबांनी सांगितलंय मी आता या घरची सून आहे, त्यामुळे मी बाप्पाचं स्वागत स्वतः करायचं. आणि मग लगेचच आता हे ऐकून वेदा खूप खुश होऊन जाते आणि म्हणते आई मग आता तू कर बाप्पाचं स्वागत. आणि मग आता मीरा ही बाप्पाचं स्वागत करायला लागते. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद, take care all of you.